संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.
नमस्कार, मी सौ मिताली मयुरेश भोपतराव, भारतीय जनता पार्टी महिला शहर अध्यक्ष, शहापूर शहर आणि शहापूर नगरपंचायत नगरसेविका, वॉर्ड क्रमांक 11. स्नेहाचा सुगंध दळवळला, स्नेहाचा सुगंध दळवळला, आनंदाचा सण आला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या वर्षी 2025ला जो काय अवकाळी पाऊस, अतिवृष्टी जास्त प्रमाणामध्ये झालेली आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर त्यांच्या नुकसानाला भरपाई मिळावी, तर परमेश्वर शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी उभे राहू दे अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते.
आली दिवाळी, आली दिवाळी. लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली.